नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार आणि शनिवार रविवार असलं की कोकणी मार्केट नेहमी गावी जाण्याचा प्रयत्न करतो, बट सध्या काही का कारणामुळे जमत नाही आहे. तर सध्या गो कोकणाची वाईब घेण्यासाठी आमच्याकडे कल्याणलाच मागे येतो मी. तर तिकडेसुद्धा असं नॅचरल थिंग्स आहेत, सो मला ते खूप छान वाटतं. तर आजसुद्धा आलो आहे, तर आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला मी काय. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तिकडे ना काका आहेत, तर आपण त्यांची जरा इंटरव्ह्यू घेऊया एक. जरा बघूया तिथे काय राहतात की नाही राहतात वगैरे वगैरे. पण डायरेक्ट व्हिडिओ काढणं ते चांगलं वाटत नाही. तर let's see, आपण थोडक्यात पहिले हळूहळू बातचीत चालू करूया, because I am no not introvert extrovert. तर बघूया काका काय म्हणतात ते. Let's see. राहता का काका तुम्ही इथे? इथे राहता का तुम्ही? इकडे बांधले तिथे. हा इथे मध्ये काय लावला? एक पावटा आहे का? एकच जास्त ला पावटाच आहे ना? अच्छा, काय ते भाजी आहे की भाजीसारखंच आहे त्याला आहे ना, शेंग आली आहे बघा. हे बघा. अभय, अभयची का? हा हा अभयची मला माहिती आहे, बरोबर. बट तिचा उपयोग काय असतो? ते अभयची बी असते ते मला माहिती आहे. तिची भाजी वगैरे करतात का? भाजी करतात. अच्छा, तर आपलं आम्ही लहानपणी काय करायचो माहिती का, अभयची बी म्हणजे एक असते बी, ती शेकवतात. तर ते आता बोलले त्याच्यावर कळले बघा मला इथे ना. हे बघा, इथे शेंग आले, त्याच्यामध्ये बी असते अभयची बी, ती शेकवतात. आम्ही शाळेत काय करायचो माझ्या शाळेत किंवा हायस्कूलला, की ती गरज भिंतीवरती सिमेंटवरती घासा घास घासायचो आणि शेकवायचो. पण त्याची भाजी करतात ते आज कळलं मला उभ्या पंचवीस वर्षात. आणि इथे आहे ना विहीर आहे, म्हणजे पाण्याचा साठा करण्यासाठी. तर ही बघा आपला हिचा पा, अरे यार पो पोपटीसाठी लावतात ना भांबोडीचा, ह्याचा साप बी आहे का बघूया. साप कासव वगैरे असतात इकडे. आता खूप सारे विहीर फिरतो ना मी इकडे, साप खेकडे कासव वगैरे दिसतात. तर एनिवे मला खूप भारी वाटते खूप. तो धुकंडी येते ना, धुकंडी म्हणजे जो धूर येतो ना, धुरंडी, तो धूर नाकात जातो ना, खतरनाक वाटतंय. आणि तिथे आहेत ना त्या काकी आहेत, आई आहेत तिथे. तर मी आता तिथे व्हिडिओ काढत नाही, त्या गेल्याच्यानंतर मी तिथे व्हिडिओ काढतो. अशी जागा बनवली ना, खतरनाक जागा, म्हणजे मन प्रसन्न करणार आहे. तर आता मी इकडं उतापत्या करतो इकडं गल्ली गल्लीतनं जाऊन. वाव, काय मस्त वाटतं यार नेचर. म्हणजे मला वाटतं इथे काय, अरे इकडे पेरला, इकडे हरभरा पेरला आहे. तर जाऊ नाही शकत मी जास्वंदीची. वाव, कोकणी आंबे पण न्यायला मी इकडे येतोच. हे बघा आत्ता वातावरण खूप आहे, खूप भारी आहे. हे बघ इकडे पण आहे बघ, इकडे वावर नाही आहे ना, वावर म्हणजे तिथे व आता इथे काय हे नाही करते त्याच्यामुळं. हे बघ भाजी बिजी बघा मस्त आहे की. हे बघा, हे बघा खतरनाक वातावरण आहे इकडे यार, खतरनाक. हे बोरं वगैरे खूप लागतात. ह्या व्हिडिओत मला काहीच दाखवायचं नाही, जस्ट नेचर दाखवायचं आहे मला. हे बघा नेचर, इकडे हरभरा ठोकला आहे, पण आता त्यांच्या हरभऱ्यावरती पण माहिती काढूया आपण. धुकेंडी बघा, धुरेंडी.
हा मस्त वाटलं धुरून रिटून आलो. काही काही ठिकाणी मोठा झाला आहे हे बघा, आणि काही ठिकाणी अजून तसाच आहे बारीक. हे बघा तिथे फिरता फिरता मला एक सापडलं चिमणीचं घरटं. हे बघा, जसं तुम्ही माझी माय नेम is Konkani म्हारक्या आणि माझी गावची व्हिडिओ बघितली नसेल, ॲक्च्युअली नाही सॉरी ती अप अपलोड नाही केली अजून. आता गावी गेलो होतो देवदिवाळीला तेव्हा व्हिडिओ बनवलं. त्याच्या आमच्या घराच्या ह्यालाच, घराच्या ह्याला म्हणजे घराच्या खांबालाच बनवलं आहे चिमणीचं, सेम असंच आहे. हे बघा आता याच्यात शिवत नाही मी, कारण शिवल्याच्या नंतर मग चिमणी पिल्ला विल्लांना घेत नाही. आता हे मला वाटतंय ॲज पर माय नॉलेज हे चिमणीचं घरटं होऊन झालेलं आहे. हा सो त्याला मी हात लावू शकतो, तरी पण नको ते काकांना वाईट वाटेल. ते चिमणीचं घरटं होऊन गेलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आहे चिमणीचं. आणि चिमटी चिमणी पण इथे वावरत नाही. ह्याच्या ह्याचं डेफिनेटली डेफिनेटली काय मी शंभर टक्के सांगतो ते चिमणीचं घरटं होऊन झाले, म्हणजे पिल्लं वगैरे होऊन झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर हा बघा इकडे कढीपत्ता वगैरे बराच आहे इकडे. आणि इकडे इकडे तो हरभरा ठोकला आहे बघा. मग त्यांच्याशी माझं बोलणं आलं, बरं बोलताना त्यांच्याशी व्हिडिओ काढणं मला जमत नाही, मला जमत नाही नाही म्हणजे त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही, कारण का आपण व्हिडिओ काढायचे म्हणून कसंही काढून जमत नाही, थोडंफार माणूस कम्फर्टेबल आहे की नाही हे सुद्धा बघायला लागतं. आणि हे बघा हे तुमच्यासमोर आहे तूर आहे, तूर आमच्या गावी पण खूप करायची यार तूर, म्हणजे अजूनसुद्धा करतात. तुरीच्या शेंगा बघा कसल्या लागल्यात, भरभरून लागल्यात. हे बघा ना, अप्रतिम अप्रतिम यार, खतरनाक. आणि हे बघा आता मी कढीपत्ता वगैरे, हे बघा कढीपत्ता इकडे कढीपत्ता खूप लागला आहे. ही तूर आहे, तिकडे जास्वंदीची फुलं नुसती लाल भडक दिसत आहेत. हा इकडे हरभरा पेरला आहे. आणि त्यांची तिकडे झोपडी आहे. झोपडी मी तुम्हाला एक्सप्लोर नक्की करणार, पण ते काका की आजी आजोबा आहेत म्हणून मी दाखवत नाही, कारण तिथे त्यांना कम्फर्टेबल वाटणार नाही. आणि बरंच काही खतरनाक आहे यार, मला लय आवडले म्हणून मी that's why मी इकडे एकसारखा प्रत्येक रविवारी येत असतो. तर प्रत्येक रविवारी व्हिडिओ बनवत नाही, आजच बनवतोय, कारण का आज जरा मला ते धुरंडी दिसली तर गावची वाईब जरा हंड्रेड पर्सेंट नाही टू हंड्रेड पर्सेंट आली, बोललो व्हिडिओज काढूया. तर अशा प्रकारे इथलं वातावरण आहे. पुढे बघूया, जसं जसं मला दाखवायला भेटतं तसं तसं दाखवेन, बट पुढे डेफिनेटली ती जागा एक्सप्लोर करणार आहे. ती जी माणसं बसलेत ना आजी आजोबा, ती खतरनाक जागा आहे ती. हे बघा ह्यांनी चांगलं सर रावटाच केला इकडे. रावटा म्हणजे मी जरा मुद्दाम कोकणातले जुने शब्द वापरतोय. म्हणजे ह्यांनी बघा इकडे फाटी फाटी ठेवली आहे ते बघा. आणि ह्याच्यावरती राखाडी टाकली. राखाडी म्हणजे भुरी, भुरी म्हणजे काय, आग लावल्यावरती राख उरते, तिला राखाडी भुरी असं म्हणतात. तर ती टाकली म्हणजे ते जेणेकरून त्याला फाट्यांना ना कीड वगैरे लागत नाही. तर हे बघा इकडे मस्त आंब्याचं झाड आहे, मोठं जे समोर दिसतं ते चिंचेचं झाड आहे, त्याच्यावरती मस्तपैकी म्हणजे सावली पडली इथे. आणि त्या साईडून बघा ते पारंबेसारखे आले त्या, ते पण चिंचचं झाड आहे. इकडे चिंचाने बोरं खूप आहेत आणि तिकडे भोवट आहे आणि इकडे असं सूर्यदेव आहे तिकडे. तर अशा प्रकारे इकडे वातावरण खूप चिल आहे.
खूप मस्त आहे, त्यासाठी आलो आहे. बट तुम्हाला मेजरली मला दाखवायचं आहे, मी अर्धा झाला इथे फिरतो आहे, ते एक आजी आजोबा तिथून जातच नाही आहे. मला ते एक्सप्लोअर करायचं होतं, बट एनिवे आपण नको एक्सप्लोअर करूया, कारण की त्यांना ते मला वाटते त्यांना थांबायचं आहे इथे, त्याच्यामुळे आपण इकडेच जाऊया, इथेच थांबूया आणि आपण निघूया आपल्या वाटेला. थोडीशी वाट पण नागमोडी आहे, तर तुम्हाला दाखवतो. ही बघा इकडे पेंड्यावरती कापड वगैरे टाकलं आहे, जेणेकरून पाऊस तर नाही, बट आता पाऊस नसला तरी जे की खार पडते ना त्याच्यानंसुद्धा भिजायला होतं. तर हे बघा, हे पहिल्यात ना प्रत्येक कोकणात प्रत्येक गावा घराघराला ना अशी असायची. माझ्यासुद्धा जेव्हा मी लहान होतो, लहान म्हणजे किती एक दोन वर्षाचा होतो ना, तेव्हा मला आठवते माझ्या आजी मला म्हणजे कमरेवर घेऊन किंवा असं म्हणजे भरवायची असते, भरवायची भात वगैरे खिमट वगैरे. तेव्हा मला आठवते, म्हणजे एक व दोन वर्षाचं मला जे असंच बोललो, बट जेव्हा मला आठवते ते अजून की आमच्या अंगणाला आहे ना हे अशा प्रकारचे साईडून बांबू टोकून हे करायचे, सलदी वगैरे बांधायची. आता यांनी सलदी नाही बांधले, तर आता जसजसा जमाना वाढवणार तसा ते सल्ल्याचं मग आता बांधा बांधामध्ये रूपांतर झालं आहे. अजून काय कशा कशात होईल हे बघा. तसं साईडून म्हणा मला बघायला एक वेगळंच आकर्षण वाटतंय. इकडे अशा प्रकारे आहे, हे बघा, हे बघा, परत चिंच झाड आलं, त्यानंतर इकडे परत पाणी आहे. हे बघा किंगफिशर आहे इकडे, खंड्या आहे, तो उडाला पण. आणि त्याच्यानंतर ह्या चिंचांचा बघा एकदम सिम्पल चढायला, आणि मी तर कोकणी मार्के, मला तर डिफिकल्ट पण चढायला जमतं, because I am माझं बालपण तर गावीच गेलं आहे. तर मी इकडे नेहमी येतो आणि पिशव्या पिशव्या भरून घेऊन जातो चिंचा, बोरं वगैरे वगैरे, बरंच काय असतं, लोक विकत घेतात. मी इकडे असं येतो, फेरी मारतो आणि बोरं चिंचा घेऊन जातो. पररत्तत्तन तररत्तत्तन तररत्तररररर. हे बघा इकडे पारंब्यासारखं आले. ॲक्च्युली हे वड पिंपळा झाड नाही, चिंच झाड आहे, बट त्याच्यावरती वेल लागलेत. <clears throat> त्या वेल पण वडासारखे असं पारंब्यासारखे आले, ते खूप छान वाटते. आणि अशी बा ही आईची कटकट कोण होता, कोणतरी मोठ्यानं उडाला, का रानकोंबडी होती असेल. आणि त्याच्यानंतर हे असं, या this is my shadow, किती छान वाटते यार, अप्रतिम. कावळा बघा, कावळ्याचा आवाज आहे ना कर्कश असतो, बट तो सुद्धा मनाला भावतोय, कारण काय ना कावळा हा नॅचरल थिंग आहे. सो त्याच्यामुळे नॅचरल थिंगचा माणसाला कधीच त्रास होत नाही, त्रास होतो आर्टिफिशियलचाच होतो. हे बघा ते बघ, ते त्यांची झोपडी तिथे किती छान आहे यार. ती दोघं जण नवरा बायको मस्तपैकी त्यांचं आयुष्य जगतायत. माणसाचं असंच आयुष्य जगायला पाहिजे निसर्गाच्या सानिध्यात. काय छान वातावरण आहे यार. मी आलो तो म्हणजे नेहमीच येतो, मी बोललो इन्स्टावरती शॉर्ट स्टोरी टाकेन, बट स्टॉ शॉर्ट स्टोरी टाकता टाकता निसर्गाचा सानिध्यात आल्यावर माझे शब्द नुसते चालतच जातात, चालत जात आहेत. त्याच्यामुळे आता ही लॉंग व्हिडिओ मी यूट्यूबलाच टाकेन. किती सुंदर फूल आहे, मन होई फुलांचे.
वाऱ्यावरती जुळते ton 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 ton. काय रे बाबा, कावळा नुसता ओरडतोय. आता आलोय ना तर मम्मीला म्हणजे देवपूजेसाठी ही घेऊन जातो. जास्वंदीची लाल भडक, लाल शुभ्र, लाल भडक पांढरी शुभ्र असतात, तर ती फुलं वगैरे घेऊन जातो. इथे ना मी गेल्या रविवारी साप दिसलेला मला अचानक, बट तेव्हा मी कॅमेरा व्हिडिओ चालू नव्हती, त्याच्यामुळे मला कॅच करता आली नाही आणि अर्धी फाटून पण हातात आली होती. <laughs> तर आता मी सुरुवातीपासूनच कॅमेरा ऑन ठेवला आहे. वाव, बटरफ्लाय बटरफ्लाय गेली यार. निसर्गाच्या सानिध्यात आल्यावर सर्व नॅचरल गोष्टी दिसतात ना की मन भारावून जातं. तर ह्यावरती मी अजून एक व्हिडिओ अपलोड केले, जे की तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला मिळेल. यूट्यूब चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. सध्या व्हिडिओमध्ये कंटेंट काहीच नाही, फक्त जस्ट नॅचरल थिंग आहे आणि निसर्ग मला खूप आवडतं आणि तेही तुम्हाला सांगतो की मी असं असं आहे. आणि इकडे ना <clears throat> शेती करतात. गेल्या टायमाला गेल्या रविवारी व्हिडिओ काढली होती, पण ते काही कारणामुळे ना मी अपलोड नाही करू शकलो. बट आता मी जात नाही, आता खूप वेळ झाला, ऑलरेडी दोन तास झाले की भटक भटक भटकतोय आणि घरातून कॉल यायला लागलेत. सो मला आता घरी जायला पाहिजे, तर मी आता घरी जातोय आणि ही व्हिडिओ इथेच संपवतो. One more one more thing, लास्टला इथे ना त्या व्हिडिओत मी कॅच केले, पण इथे ह्या व्हिडिओत कॅच करून दाखवतो. इथे बघा एक मस्त एक गुहा गुहा गुफा टाईप म्हणजे तोरण टाईप दिसतोय बघा, असा मस्त एंटर केलं ह्याच्यामध्ये. वाव, बेट आहे ही आणि थोडीशी पडली आहे ती, तर त्याच्यामुळे अशी झोपली अशी, तर मस्त असं आहे बघा. आणि अशाच प्रकारे आपण ह्या तोरणातून बाहेर आलोय. तिकडे आपले मुंबई चालू होती, मुंबई म्हणजे जशी वस्ती चालू होती. कोणतरी आहे इथं, अरे साला सरडा होता. तर हे बघा किती मस्त छान बघायला दिसते बघा. तर अशा प्रकारे आपली व्हिडिओ इथेच संपूया आणि कोकणातल्या real video, natural video video बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. बाय.